हाय फ्रेंड्स, आज आपण दोनच साहित्यामध्ये खूप छान मिल्कशेक आणि आईस्क्रीम ही recipe पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल recipe कशी बनवायची आणि तुमच्या लक्षात येईल. खूप साधी सिंपल, तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता. एवढी सुंदर, मुलं शक्यतो फळं खायचा कंटाळा करतात, मग अशा प्रकारे तुम्ही त्यांना छान छान recipe खाऊ घालू शकतात. मुलांनाच नाही तर घरात सर्व मंडळींना पण खूप सुंदर आणि उन्हाळ्यामध्ये थंडावा देणाऱ्या दोन recipe मैत्रिणींना तुमच्यासाठी आणली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि recipe जरा जरी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. त्यासाठी बघा मी chiku घेतले आहेत. इथे मी तुम्हाला दोन एकच दाखवला, पण मी दोन चिकूचा करणार आहे. छान असे धुवून घेतले आहेत. मी सालीसकट घेणार आहे, कारण साल आपल्याला देवाने जी फळं जी भाज्या दिल्या आहेत ज्याची साल मऊ असते ती आपण खायची असते, असं माझं मत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याची साल पण काढू शकता, पण मी साल काढली नाही, सालीसकटच मी करणार आहे. खूप सुंदर आणि chiku हे फळ खरंच खूप सुंदर आहे खायला, पण मुलं शक्यतो कंटाळा करतात. मग अशा प्रकारे तुम्ही त्यांना छान छान recipe खाऊ घालू शकता. खूप गोड असतं ते, मुळातच ही chiku खूप गोड होते, पण तरी पण मी ते थोडासा साखरेचा वापर केला आहे. मी बघा मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये चिकूचे असे पीसेस करून टाकणार आहे, कट करून. जास्त मोठे नाही आणि जास्त बारीक पण नाही, कारण आपण मिक्सरला फिरवणार आहोत म्हणजे ते छान असे बारीक होणार. दोन chiku घेतले होते मी. तुमच्याकडे जास्त घरामध्ये मंडळी असतील तुम्ही जास्त क्वांटिटी घेऊ शकता. अशा प्रकारे दोन चिकूचे स्लायसेस केले. साखर मी टाकली आहे 2 चमचे. तुम्हाला जर गोड हवं असेल तर अजून टाकू शकता. इथे तुम्ही खडी साखरेचा पण वापर करू शकता किंवा गुळाचा पण वापर करू शकता. आणि मी इथे 2 कप दूध घेतलं आहे आणि छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहे. थोडंसं काळं मीठ टाकलं आहे, त्याने खूप छान स्वाद लागतो मिठाने. काळं मिठाचा स्वादच छान आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर मी एका जारमध्ये काढणार आहे. हे आपण आईस्क्रीम करणार आहोत. मी इथे मिल्क पावडरचा वापर केला नाही किंवा कोको पावडरचा वापर केला नाही, दुसऱ्या कशाचाच वापर केला नाही. फक्त मी chiku आणि दूध आणि थोडीशी साखर, वरनं थोडेसे टुटी फ्रुटी टाकणार आहे. मी घरी बनवलेले आहेत ते, त्याची पण recipe आपल्याला यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. तुम्हाला पाहिजे असेल तर. खूप सुंदर सोप्या पद्धतीने आपण जे कलिंगड आहे त्याचे साल टाकून देतो, त्याचा छान वापर केला आहे मी. हे बघा, बघू शकता आपण, आपलं मिल्कशेक पण तयार आहे.
खूप सुंदर. मी फ्रीजरमध्ये ठेवलं होतं हे सर्व करेपर्यंत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे बर्फ पण टाकू शकता, आईसक्यूबचा इथे वापर करू शकता, पण मी इथे केला नाही कारण थंड मुळातच झालेलं आहे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. हे बाकीचं होईपर्यंत मी ठेवलं होतं. त्यानंतर मी चिकूचे छोटे छोटे पीसेस कट केले आहेत आणि ते वरनं टाकले आहेत. खूप छान असं मिल्कशेक आपलं तयार आहे पिण्यासाठी आणि खाण्यासाठी पण, कारण आपण त्यामध्ये चिकूचे पीसेस पण टाकले आहेत. हे बघा किती छान झाले. आणि आईस्क्रीम आहे ते मी रात्रभर ठेवणार आहे फ्रीजरमध्ये. हे बघा किती सुंदर झाले. सकाळी आपण बघू शकतो आईस्क्रीम किती सुंदर झाले. बघा, ना मिल्क पावडर ना कोको पावडर नाही दुसरं कुठलं साहित्याचा इथे वापर केला, इसेसचा पण नाही, कारण मुळातच चिकूचा स्वाद खूप छान असतो आणि टुटी फुटी टाकल्यामुळे तर खूपच सुंदर लागणार आपलं आईस्क्रीम. बघा किती सहज निघतंय आणि खायला पण खूप छान लागतं, गोड, कारण chiku मुळातच गोड होते. फक्त मी थोडीशी साखर इथे टाकली आहे, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर गुळाचा वापर करायचा असेल तर करू शकता, खडी साखरेचा पण तुम्ही येथे वापर करू शकता. बघा आपलं आईस्क्रीम पण किती छान तयार झालं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुल्फी पण बनवू शकता आईस्क्रीमची. मी नाही बनवली, मी फक्त आईस्क्रीम आणि मिल्कशेकच बनवले. हे बघा किती सुंदर आपलं मिल्कशेक तयार आहे आणि आपलं आईस्क्रीम पण खाण्यासाठी तयार आहे. तर चला मग पटापट पटापट जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या छान छान युनिक recipe ज्या घरातील साहित्यातून बनवल्या आहे त्या तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.